पूर्णा नगरपालिकेच्या निवडणुकीत विजय झालेल्या आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे मित्रमंडळ व यशवंत सेनेचे नवनिर्वाचित नगराध्यक्ष सौ विमलाबाई कदम यांची एक जानेवारी रोजी आपला नगराध्यक्ष पदाचा पदभार आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या प्रमुख उपस्थितीत स्वीकारला. पूर्णा नगर परिषदेच्या प्रांगणात झालेल्या कार्यक्रमात नवनिर्वाचित नगरसेवक नगरसेविका यांचा सत्कार नगर परिषदेच्या वतीने करण्यात आला. मायबाप जनतेवर लक्ष ठेवा, सर्वस्वी जनता आहे, आपण जनतेचे सेवक आहोत, लक्षात ठेवा. तुम्ही नगरसेवक नाहीत, नगराध्यक्ष नाहीत, तुम्ही जनतेचे सेवक आहेत, सेवकाप्रमाणे काम कराल अशी अपेक्षा करतो, असे बोलताना आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे म्हणाले. यावेळी माजी नगराध्यक्ष मोहनराव मोरे, संतोषअण्णा एकलारे, मौलाना शमीम अहमद रिजवी, आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे मित्रमंडळाचे पूर्णा तालुका प्रभारी तथा नगराध्यक्ष प्रतिनिधी बंटीभाऊ कदम, तालुका अध्यक्ष सुभाषराव देसाई, शहराध्यक्ष राजेश भालेराव, गटनेते अब्दुल मुजीब अब्दुल हबीब सह नगर परिषदचे कार्यालयीन अधीक्षक मुत्तजीब खान, नंदुलाल चावरे, उत्तम कांबळे, माया दामोदरे, पाठक मॅडम सह नवनिर्वाचित नगरसेवक नगरसेविका, प्रतिष्ठित नागरिक, यशवंत सेना मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पुष्पा बनसोडे, नरहरी सातपुते यांनी केले. विद्युत रोषणाईने नगर परिषदची इमारत सजवण्यात आली होती. ढोल ताशाच्या गजरात नगराध्यक्ष व नगरसेवकाचे नगरपालिकेच्या वतीने स्वागत करण्यात आले.
प्रत्येक ज्याच्याजवळ बैल राखत असेल, कुणी काही काय करत असेल, कोळू म्हणजे पहिलं नांगरणं डोंगरणं हे सगळंच पहिलं होतं. पण आता जरा सर्व आता सगळं म्हणजे आपण जर बघितलं तर सर्व यंत्र आल्या आलेले आहेत आता. पण तरी पण शेतात गडी लागतो, कारण सगळं जरी यंत्रानं केलं ते बैलाचे पा पाय त्या शेतामध्ये टाकावंच लागतात, त्याशिवाय ते पूर्ण होत नाही. त्याच्यामुळे गडी लागतो. आणि गड्याला आपण आपण पाडव्याच्या पाडव्याला हिशोब करतो, प्रत्येकाला माहीत आहे पाडव्याच्या पाडव्याला हिशोब करतो. आपल्याला कंटिन्यू जर करायचं असलं त्याला दोन महिने सांगतो अगोदर तुला मी कंटिन्यू करायला, आणि कंटिन्यू जर करायचं नसलं त्याला दोन महिने अगोदर सांगतो तुला आता पुढे ठेवणार नाही, तू तुझी नोकरी बघ. असं ही जनताही आपणाला बोलेल. आपण जर चांगलं काम केलं तर आपल्याला पुढचं तिकीट आणखी आपल्याजवळ आहे असं समजायचं. आणि जर काम आपण व्यवस्थित जर नाही केलं तर जनता घरी बसवते, मोठ्या मोठ्याला जनता घरी बसवते. त्याच्यामुळे हे मायबाप जनतेवर लक्ष ठेवा, ही सर्वस्वी जनता आहे आणि आपण ह्या जनतेचे सेवक आहे ते लक्षात ठेवा. तुम्ही नगरसेवक नाही, बंटी कदम अध्यक्ष नाहीत, हे तुम्ही जनतेचे सेवक आहेत आणि सेवकाप्रमाणे आपण काम कराल अशी आशा व्यक्त करतो.
नवची नवनिर्माती नवची नगरसेवक नगरसेविका बंधू आणि भगिनीनो, आपल्याला पूर्ण शहर एकदम स्वच्छ आणि सुंदर करायचं आहे. त्याच्यानिमित्त मला सर्वांचं सहकार्य लागणार आहे. आमदार साहेबाच्या नेतृत्वाखाली आपल्याला सर्वांना हे काम करायचं आहे. त्यामुळं त्यामुळं मला नगरपालिकेचे काही कर्मचारी असो किंवा नगरसेवक आहे आपले सगळे, यांचं सहकार्य लाभावं मी अशी तुम्हाला सर्वांना विनंती करतो. आणि अण्णा, राहिलाच ते घरपट्टीचा सम प्रश्न आहे आपला, घरपट्टी वाढीव झालेली आहे. याच्या अगोदर आपण सर्वात अगोदर गुट्टे काका मित्रमंडळाच्या वतीनं आपण आम्ही निवेदन दिलं होतं आणि तुम्ही सांगितलं तसं ते आम्ही पहिल्याच मीटिंगमध्ये आम्ही जीबीच्या त्याच्यात काय काय करता येते ते करून मी जमलेल्या माझ्या म्हणजे जनतेला आश्वासन देतो की जर म-, जे मला काय करता येईल मी आमदार साहेबाच्या नेतृत्वाखाली करेन मी, तिथे त्याचा काही विषय नाही. राहिला विषय पाय पाण्याचा, पाण्याची एक आमदार साहेबांनी एक ऐंशी कोटीची पाईपलाईन आपल्याला मंजूर केलेली आहे. त्याच्यामध्ये एक चार ते पाच किलोमीटर आपली पाईपलाईन डिंगरस बंधाऱ्याहून आलेली आहे. तिथं जॅकवेल बी झालेला आहे आपला. आणि आपल्या इथं पूर्ण शहरामध्ये एक दोन टाक्याच्या अर्ध्याच्या वर काम पूर्ण झालेलं आहे. हे आपल्याला त्या निमित्तानं आपल्याला एकदम शुद्ध पाणी भेटन. साहेब, आम्ही कालच एक जॅकवेलवर गेलो पूर्णेच्या, एक पंधरा वर्षापासून एक आमच्या तिथे एक मोटर पडली होती साहेब, ती दोन जॅकवेल आहेत, जे एका जॅकवेलचा एक पंप खाली पडला होता, ते आम्ही ते ते गाळ काढून एक पंधरा पंचवीस फूट गाळ आलता साहेब. ते तिथंच आम्ही एक आठ दिवसामध्ये नियोजन करून आम्ही ते गाळ काढला आणि गाळ काढण्यामध्ये ते आपला पंप बी निघाला. तर याच-, याच्यानंतर आपल्याला पाणी, पाण्याची कमतरता आम्ही भासू देणार नाही, हे मी माझ्या नगराध्यक्षाच्या वतीनं मी हे पूर्ण करतो. आणि दुसरा जे पंप होता आपला ॲडिशनल, ते बी दुरुस्तीला साहेब आम्ही संभाजीनगरला पाठवलं आहे. अजून खूप काय प्रश्न आहे पूर्णेमध्ये, आणि त्या प्रश्नाला आम्ही वारंवार आमदार साहेबाच्या माध्यमातून ते पूर्ण करू हे मी आपल्याला गवाही देतो.
मी आज जो आमचा नगराध्यक्षांनी पदभार जो स्वीकारला, आजपासून आमची इनिंग चालू झालेली आहे आणि पूर्णावासियांना जे जे आम्ही शब्द दिलेले ते शब्द आम्ही शंभर टक्के पाळू. आम्ही सांगितलं आहे जूनपर्यंत आम्ही या शहराला पाणी प्यायला देऊ. निश्चित आमची स्कीम तोपर्यंत कंप्लीट होईल त्या येणाऱ्या सहा महिन्यामध्ये. आणि रस्त्याचा जो प्रश्न आहे ते रस्ते सगळंच म्हणजे पूर्ण व्यवस्थित आणि चांगल्या प्रकारे या पूर्णेचा विकास केला जाईल आणि एक दोन वर्षामध्ये पूर्ण कसं होतं आणि कसं झालं ते जनतेच्या समोर येईल. नाही, या अगोदर उद्घाटनाच्या टायमाला आलो होतो, आता सेकंड टाइम सेकंड टाइम.
आज कसं वाटतंय सर?
हां,
आज कसं वाटतंय म्हणून?
आज एक आनंद झालेला आहे. आमचा नगराध्यक्ष माझा बसलेला आहे, त्याच्यामुळं खूप खूप आनंदी आनंद झालेला आहे आणि हा एक माझ्या आयुष्यातला एक खूप चांगला क्षण आहे.